अरे आडवी घे.
जरा जोरदार टाळ्या आणखी जोरात झाला पाहिजे. आज Ganesh Desale आपण इथे बोलणार आहात, पण इकडे सिंथेसायझरिस्ट आज तुम्हाला साथ करणार, आमचे आशुतोष पोटी तुम्हाला साथ करणार आहेत. So please Ganesh Desale.
Vinayak मानेसोबत पण काम केलं.
सांगित सगळं सांगितलं.
मला
आलं. बोला गणपती बाप्पा, नागेश्वर महाराज की. बघा, काही मराठी आणि हिंदी कलाकारांचे आवाज काढत आहे. सर्वप्रथम कॉमेडी किंग, ज्यांच्या आपण लहानपणापासून चित्रपट बघत आलो, दादा कोंडके साहेब यांचा आवाज काढत आहे. दादा कोंडके.
जमायला गंगुलदारून तुझं बेभाम जमायला वर ढगाला लागली कळ, पाणी झमझम गळ. आम्हाला लग्नाचं मागणं खायला झालं तर आम्ही माधुरी दीक्षितला खालो, हेमा मालिनीला खालो, तुझं समान.
यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच निळू फुले साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे. निळू फुले.
वा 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 वा, काय या कार्यक्रमाला गर्दी! बाई बाई, तुम्ही या कार्यक्रमाला या, कार्यक्रमाचा आनंद घ्या. अरे यांच्या आईचं लुगडं धुतलंय. पोरा तुला धोत्रात देऊ, कपारीचा वाद देऊ. आरा.
यानंतर एक सुंदर असा चेहरा, कोई मिल गया चित्रपट आपण पाहिलाच असेल, ऋतिक रोशन साहेब.
मैं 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 यहाँ के लोग बहुत बुरे, मैं आऊंगा. हायला जादू कहाँ गया? चलो जादू प्रोग्राम में जादू धूप आने से सर्दी आती है.
एक असा आवाज ज्यांचे आपण अनेक साऊथ, मराठी, तमिळ सिनेमे पाहिले असतील, सयाजी शिंदे.
ए चम्मा चम्मा जय जबा जय छपाक जय. मैं सयाजी शिंदे, गारंटी के साथ भी गारंटी के बाद भी. हम्म, नारो नारो माझी बंदूक कुठे आहे? नारो नारो यांच्या गोळ्यात मारतो. नारो नारो तर रंगीन आणि लगेच आले. हम्म, नारो पोराला घेऊन कार्यक्रमाला चाल. हम्म, अरे बापरे, किती मंडळी आलेली आहे. लहान मुलांसाठी टाळ्या उद्या. हम्म, रंगाचा बेरंग.
यानंतर त्यांचेच मित्र गाढवाचं लग्न चित्रपट आपण पाहिलाच असेल, मकरंद अनासपुरे साहेब.
ए बुवा, बुवा तू आज काय नेसले का नाही? अरे तुझ हात काय बाबा ओळखण्यासारखं एवढा पिकून गळाला आलंय बुवा. काय हे इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? ऐ बुवा, माझी गंगी गेली कुठं? याला का अर्थ आहे न सावळा कुमार. ऐ बुवा, चल ना स्वर्गात घेऊन ये.
यानंतर शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे, शरदचंद्रजी पवार.
ये ठीक आहे, मला कार्यक्रमाला खूप बरंच वाटतं. तुमच्या गावामध्ये येऊन ती मंडळी बघून मला खूप बरंच वाटतं. असंच प्रेम राहू.
मजा येते का? बाबा चमत्कार तात्या विंचू तुम्हाला पण माहित असेल, झपाटलेला चित्रपट बाबा चमत्कार तात्या विंचू यांचा सुद्धा आवाज काढत आहे.
अरे तात्या, अरे काय अवस्था रे तुझी तात्या. अरे मृत्युंजय मंत्र मिळाले म्हणजे काय बँकेवर दरोडा टाकण्यात सोपं नाही रे तात्या.
घाबरला, मला घाबरला. गेली दोन महिने तू मला मृत्युंजय मंत्राची दीक्षा देणार होतास, मला कळत नाही. तू मला दीक्षा दे, शिक्षा.
यानंतर आता ज्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला अशोक सराफ सर यांचा सुद्धा आवाज काढताय अशोक सराफ.
ती बाहेर उभी ती मर्सिडीज गाडी कोणाची? तुमची नाही, माझी असेल, माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठी पंचतारांकित हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही, माझी असतील बहुतेक, माझी.
फिर हेराफेरी चित्रपट बाबू भैया, एक कॉमेडी स्टार बाबू भैया परेश रावल. ये राजू, ये राजू, ये श्याम पकड़ मेरे को पकड़, साला मेरे चश्मा किधर है, ये छाती फोड़ा रे, अरे मेरे को जाने का मेरे को बॉडी दे रे राजू, गॉगल बाद में लाना रे, ये साला सुबह सुबह पनौती कौन है अगर बाबा, चल चल मेरे को जाने का रे. खतरों के खिलाड़ी अक्षय कुमार
बाबू भैया, आप बीस दिन में माला माल हो जाओगे, माला माल कर दूंगा, माला माल. साला जिसने भी सोचा कि मैं डर गया, वो साला अपने आरती पर घर गया. विक्रम राठौड़ आ गया ना पिछवाड़े में भूकंप.
वेड चित्रपट आपण पाहिलाच असेल, अतिशय चाललेला चित्रपट वेड. रितेश देशमुख.
ए, आपलं लात भारी, आपला हात भारी. संग्राम हा चेहरा त्यांनी रक्षक नाही, या चेहऱ्याने तुझी झोप उडवली.